चला लक्ष द्या बाळांनो, लक्ष द्या. आठ पॉईंट दोन मधला मी आधी घेणार आहे क्वेश्चन नंबर दोन. बाळांनो फळ्यावर लक्ष. आठ पॉईंट दोन मधला क्वेश्चन नंबर किती घ्यायचा आहे? दोन. आधी क्वेश्चन नंबर दोन ला जाताना तुम्हाला पेज नंबर एकशे नऊ महत्वाचा ठरेल, त्याच्यावरचं टेबल महत्वाचा पार्ट कुठला असणार आहे? पेज नंबर एकशे नऊ वरच टेबल हे महत्वाचं असणार आहे, लक्षात राहू द्याल. हे कळालं का? एक सेकंद, काय दिलंय पण त्यातलं पहिलं एक्झाम्पल, पहिलं एक्झाम्पल आहे फाईव्ह साइन तीस degree plus three tan forty five degree. आता ते टेबल उघडायचंय, ते टेबल उघडायचंय क्षेम कल्याणी, आणि मला त्या टेबलमध्ये पाहून पाहून साइन तीस ची किंमत सांगतायत तुम्ही किती आहे. साइन तीस टू. त्या टेबलमध्ये पाहून पाहून टॅन पंचेचाळीस ची किंमत, टॅन पंचेचाळीस वन. मग आता हे किती येणार? पाच एक पाच अपॉन दोन प्लस किती आलं? तीन. हे कसं करायचं आता? क्रॉस मल्टिप्लिकेशन करून ना, तिरकस गुणाकाराची पद्धत आहे. तीन दोन सहा पाच अकरा अपॉन दोन. कळालं का? दुसरं उदाहरण त्यातलं second, four upon five tan square sixty degree plus three sine square sixty degree. चला टेबल चेक करा आणि मला सांगा टॅन साठ किती आहे? Root three. मग आता हा रूट थ्रीचा काय घ्यावा लागेल? स्क्वेअर, बरोबर की नाही? लक्ष आहे ना सगळ्यांचं टेबलमध्ये? पुस्तकात लक्ष ठेवल्याशिवाय येणार नाही बरं का, कंटाळा करू नका, पुस्तकात लक्ष ठेवा, किमती कुठून येत आहेत ते समजावून घ्या. त्याच टेबलमध्ये पाहून मला साइन साठची किंमत सांगा किती आहे. अपॉन टू आहे ना. आता या ब्रॅकेटचा काय घ्यावा लागेल? स्क्वेअर. कळलं का? मग बरोबर फोर अपॉन फाईव्ह रूट थ्रीचा स्क्वेअर थ्री येईल, रूट थ्रीचा स्क्वेअर थ्री आणि दोनाचा स्क्वेअर, मग हे किती झाले? चार त्रिक बारा अपॉन पाच प्लस तीन त्रिक नऊ अपॉन. आता हे कसं करतात? क्रॉस मल्टिप्लिकेशन करून. आठवतं का? क्रॉस मल्टिप्लिकेशन असं करतात मला वाटतं, आधी या दोघांचं मल्टिप्लिकेशन, मग या दोघांचं आणि मग या दोघांचं. आठवतं का असं? मग आता हे किती येईल? बारा चोक अठ्ठेचाळीस, नवा पाच अपॉन पाच चोक, वरची बेरीज केली तर उत्तर आलं ninety three upon twenty. Check करा तर बरं उत्तर बरोबर आहे का? नाईन्टी थ्री अपॉन ट्वेंटी बरोबर आहे. लक्षात आलं का? हो का नाही? चला बोर्डवर चेक करा. Third example, two sine thirty degree plus cos zero degree plus three sine ninety degree. चला टेबल चेक करा आणि मला किमती सांगा. साइन तीस किती आहे?
One
One upon two. Cos zero one, sine ninety one.
one. One.
हा टू कट, हा टू कट, म्हणजे इथे उरला one plus one plus three one जा थ्री, म्हणजे आन्सर किती आलं? फाईव्ह. कन्सेप्ट समजली का? हो का नाही? Question number four, tan sixty degree upon sine sixty plus cos sixty. Table check करा. टॅन सिक्स्टी किती आहे? Root three. Sine sixty root three upon two. Cos sixty one upon two.
One upon two.
मग आता हे कसं होणार? रूट थ्री अपॉन याचा डिनॉमिनेटर सेम आहे ना, मग याची बेरीज होऊन जाईल, म्हणजे one plus root three upon two, बरोबर. डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर उलटा होतो, खालची संख्या काय होऊन जाते? उलटी. उलटी होते म्हणजे दोन वरती निघून जाईल आणि खालती फक्त किती उरेल? One plus root three. पाहता बरं उत्तर बरोबर आहे का? बरोबर आहे. बरं, आता याच्यातलं फिफ्थ एक्झाम्पल, फिफ्थ एक्झाम्पल आहे cos square forty five degree plus sine square thirty degree. चला पुन्हा टेबल चेक करा आणि मला सांगा कॉस फोर्टी फाईव्ह किती आहे?
One upon
one upon root two त्याचा स्क्वेअर. कॉस तीस
one upon
one upon two त्याचा स्क्वेअर. मग वन अपॉन रूट टू चा स्क्वेअर टू आणि टू चा स्क्वेअर फोर. परत क्रॉस मल्टिप्लिकेशन, हो की नाही? या दोघांचं मल्टिप्लिकेशन, या दोघांचं मल्टिप्लिकेशन, चार एक चार, बे एक बे आणि या दोघांचा गुणाकार चार दोन आठ, म्हणजे वरती किती आले? Six upon. याला सिम्प्लिफाय करू शकतो आपण, दोन्ही संख्या दोनाच्या टेबल मधल्या आहेत, बेत्रिक सहा आणि बेचोक. यातला राहिलेलं सहावं एक्झाम्पल तुम्ही लगेच ट्राय करून पाहाल का? काय अवघड होतं का सोपा होता हा पार्ट? फक्त पेज नंबर काय महत्वाचं राहील? एकशे नऊ, हो ना? चला एवढं कंप्लीट करा, मग पुढच्या पार्टला जाऊयात. मी आता घेणार आहे क्वेश्चन नंबर तीन आणि चार. क्वेश्चन नंबर तीन आणि चार मध्ये माझ्याकडे दोन मेथड आहेत. तुमच्याकडे शाळेत कुठली मेथड शिकवतात त्यानुसार तुम्ही ते चूज करणार आहात. राहील का लक्षात? लक्ष फळ्यावरती असेल. मी घेणार आहे आधी क्वेश्चन नंबर तीन. क्वेश्चन नंबर तीन मध्ये आपल्याला साइन थिटा दिलेला आहे. साइन थिटा दिला आहे फोर अपॉन फाईव्ह आणि आपल्याला कशाची प्राइस विचारली? कॉस थिटाची. पहिली पद्धत तुम्हाला हे दिसतं इथे पॉइंट नंबर तीन, त्रिकोणमितीय नित्य समानतेचे गुणधर्म, ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटी. आपल्याला साइन दिलेलं आहे आणि कशाची किंमत विचारली? कॉसची. हो ती हो की नाही? म्हणजे साइन आणि कॉस हे सूत्र आपण इथे वापरू शकतो. म्हणजे आता सूत्र काय वापरणार आपण? Therefore sine square theta plus cos square theta equal to किती असतं? वन. आता याच्यामध्ये आपण ही किंमत टाकणार किंवा हा प्लस आहे तिकडे जाऊन काय होणार? गायकवाड फळ्यावर लक्ष आहे. मग देअरफोर कॉस स्क्वेअर थिटा बरोबर वन मायनस, आता साईनची किंमत प्रश्नात किती दिली? ब्रॅकेटचा स्क्वेअर, मग वन मायनस चाराचा स्क्वेअर, पाचाचा स्क्वेअर. आज सकाळीच थोड्या वेळापूर्वी आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन शिकलोय. पंचवीस एक मायनस सोळा अपॉन पंचवीस, मग देअरफोर कॉस स्क्वेअर थिटा बरोबर नाईन अपॉन, दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेतलं, वर्गमूळ घेतलं तर कॉस थिटाची किंमत किती? तीन अपॉन पाच. हो की नाही? शंभर टक्के हो. बरं, दुसरी पद्धत, आणि मग मला तुमच्या शाळेत कुठली पद्धत वापरली आहे ते सांगाल. क्वेश्चन नंबर तीन, बोर्डवर लक्ष द्याल. हा नाईन्टी डिग्री आहे आणि हा थिटा डिग्री आहे. याचा माप किती आहे? थिटा. आता आपल्याला काय दिलंय प्रश्नात? साइन थिटा बरोबर किती आहे? Four upon five. आता साइनचं सूत्र काय? कोनाच्या समोरील बाजू म्हणजे अपोजिट साइड. मग याच्या अपोजिट, थिटाच्या अपोजिट कोण आहे? A B. थिटाच्या समोरची बाजू कोण आहे? A B. आणि त्याचा कर्ण कोण आहे? हायपोटेनस ए सी, हो की नाही? मग देअरफोर सपोज, मराठीत लिहायचंय समजा, ए बी बरोबर फोर एक्स आणि ए सी बरोबर मानून घेतलं आपण असं, आपण याला मानून घेतलं. ही किती बाजू आहे? चार एक्स आहे. आणि ही किती आहे? मग आता देअरफोर बाय पायथागोरस थेरम, मराठीत पायथागोरसच्या नियमानुसार असं लिहायचं इथे. पायथागोरसच्या नियमानुसार काय? एसी चा स्क्वेअर बरोबर एबी चा स्क्वेअर प्लस बीसी चा स्क्वेअर. मग आता एसी किती आहे? एबी किती आहे?
Four.
Plus BC चा स्क्वेअर. पाचाचा स्क्वेअर पंचवीस, चाराचा स्क्वेअर प्लस बीसी चा स्क्वेअर. हा प्लस आहे, तिकडे गेल्यावर मायनस होईल आणि म्हणून बीसी चा स्क्वेअर बरोबर पंचवीस एक्स स्क्वेअर मायनस सोळा एक्स स्क्वेअर. पंचवीस मधून सोळा गेले, मग बीसी स्क्वेअर बरोबर नाईन एक्स स्क्वेअर. दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेतलं तर बीसी ची किंमत किती आली? ही झाली नाईन एक्स, हो की नाही? आता आपल्याला त्रिकोणाच्या तिघही बाजू मिळाल्यात का नाहीत? आता आपण सूत्र लिहिणार कॉस थिटाचं. मग कॉस थिटा बरोबर इथे सूत्र टाकणार तुम्ही ऍडजेसंट साइड अपॉन हायपोटेनस. थिटाच्या ऍडजेसंट म्हणजे शेजारची बाजू कोण आहे? बीसी. आणि त्याचा हायपोटेनस कोण आहे? एसी. बीसी ची किंमत किती आली? नऊ एक्स. एक सेकंद ना, इथे माझ्याकडून चुकलं. नवाचं स्क्वेअर रूट किती? तीन येईल. बीसी किती आली? तीन एक्स. आणि एसी किती आली?
Five.
X x cut. आणि मग देअरफोर कॉस थिटा बरोबर थ्री अपॉन फाईव्ह. हे कळालं का? शाळेत कुठली पद्धत वापरली? पहिली का दुसरी?
कुठल्या शाळेत पहिली वापरली? का अजून झालंच नाहीये?
शिकवलं दोन्ही पण.
दोन्ही पण शिकवल्या आहेत, पण मग वापरायला कुठली सांगितली? हा, मग चांगली गोष्ट आहे. हे पहा, काही काही शाळांमध्ये फक्त पहिली सांगितली आहे, काही शाळांमध्ये दुसरी सांगितली आहे. पण आता लक्षात घ्या, म्हणजे जरी हे लेक्चर ऑनलाईन होतंय तरी काही गोष्टी मला मोकळ्या सांगाव्या लागतील. शाळेवाले कशी पारसलिटी करतात. पुस्तकामध्ये कुठली मेथड दिली आहे पाहिली का तुम्ही? पानं पलटून चेक करा. सोडवलेली उदाहरणं, सोडवलेली उदाहरणं क्रमांक एक्झाम्पल नंबर चार चेक करा. त्याच्यात पायथागोरस थेरम आहे पहा, सापडला का? इतर वेळी शाळेवाले काय सांगतात, पुस्तकात ही मेथड हो की नाही? आणि मग इथे शाळेवाले सांगतात हीच मेथड वापरा. त्याच्यामुळे शाळावाल्यांनाच काही कळतं का नाही मला खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही ऑब्झर्व करा सगळ्यांनी, जे जे ऑनलाईन पाहतील त्यांनी सुद्धा हे लक्षात घ्या. शाळावाले बहुतेक वेळा काय सांगतात, पुस्तकात असं छापलंय, हे असंच पाहिजे आम्हाला. मग हे या चॅप्टरला म्हणतात तुम्ही हे असंच लिहा तसंच लिहा. त्याच्यापेक्षा शाळेचे शिक्षक जे सांगतील ते करा. त्यांना विचारून घ्या, कुठली लिहू भाऊ, मार्क पाहिजे आम्हाला, पहिली लिहू का दुसरी लिहू? तो भाऊ म्हणाला पहिली लिही तर पहिली लिहायची, तो भाऊ म्हणाला दुसरी लिही तर आपण दोन्ही शिकवून टाकू. शेवटी क्लास कशासाठी आहे? एक्स्ट्राची माहिती मिळवण्यासाठी. तुमच्याकडे काही एक्स्ट्राची माहिती आहे का? शाळेत काय सांगितलं? आदर्श अजून शिकवलंच नाही. आणि तुमच्याकडे सारडात दोन्ही सांगितले आहेत, कुठली पण वापरा, काही हरकत नाही. बरं, आता क्वेश्चन नंबर चार. क्वेश्चन नंबर चार मध्ये काय दिलंय पाल? कशाची व्हॅल्यू दिली आहे क्वेश्चन नंबर चार ला?
Cos theta.
Cos थिटाची. एक सेकंद हा. क्वेश्चन नंबर चार मध्ये कशाची प्राइस दिलेली आहे मला सांगाल? क्वेश्चन नंबर चार ला कशाची प्राइस आहे?
Cos theta.
Cos theta. म्हणजे आता कशाची दिली होती इथे, आता इथे कशाची दिली आहे?
Sin. Cos.
कॉसची. म्हणजे हा प्लस आहे, तिकडे जाऊन काय
Minus.
आता साईन दिली होती तर कॉस मिळाली ना. या प्रश्नामध्ये लचके कशाची किंमत दिली आहे? साईनची. तुला मिळाली कशाची किंमत? मग आता कॉसची दिली आहे तर काय कशाची काढता येईल?
Sin.
साईनची काढता येईल का? तुम्ही सगळेजण मला क्वेश्चन नंबर एक मधला क्वेश्चन नंबर एक मधला प्रश्न क्रमांक दोन पहिल्यातला दुसरा, पहिल्यातला कितवा? पहिल्यातला दुसरा, साईन थिटाची किंमत किती दिली आहे? अकरा अपॉन साठ, एकसष्ट सापडली का? तिथे त्यांनी साईन थिटाची किंमत किती दिलेली आहे? पहिल्यातला दुसरा साईन थिटाची किंमत किती दिली आहे? अकरा अपॉन, सापडली का? अजून त्याच्यात पुढे पण एक किंमत दिली आहे पा, वन अपॉन टू. हे दोन्ही उदाहरणं तुम्ही मला या पद्धतीत सोडवून देताय. या पद्धतीत कुठल्या पण पद्धतीत द्या सोडवून, माझी तरी अपेक्षा असेल दोन्ही पद्धतीमध्ये सोडवा आणि कॉस थिटाची किंमत काढा. काय चेंज होईल कोणाच्या लक्षात आलं? ही व्हॅल्यू चेंज होईल का फक्त?
ही व्हॅल्यू चेंज होईल का? बाकी स्टेप त्याच राहतील का बदलतील? त्याच राहतील ना? चला स्टार्ट करा. पहा, लक्षात घ्या पोरांनो, पुढचं जे एक्झाम्पल होतं त्याच्या स्टेप्स तुम्हाला बोर्डवरती दिसत आहेत. मी फक्त काय केलं, आधीच्या एक्झाम्पलमध्ये जिथे फोर अपॉन फाईव्ह होता तो काढून मी त्याला या व्हॅल्यूने रिप्लेस केलंय. दिसतंय तुम्हाला रिप्लेसमेंट व्हॅल्यू, हो का नाही? आता मी पुढचा कॉमन सेन्सचा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. आपल्याला त्या पहिल्या प्रश्नामध्ये अजून कशाची तरी व्हॅल्यू विचारली आहे, टॅन थिटाची पण व्हॅल्यू विचारली आहे. फळ्यावर जी सूत्र दिसत आहेत त्यातलं सूत्र क्रमांक चार वापरलं तर टॅन थिटा मिळेल का? Sine theta upon cos theta, हो की नाही? म्हणजे आता आपल्याला काय विचारलंय त्यांनी? त्यांनी आपल्याला विचारलेला आहे आता टॅन थिटा. तर मग टॅन थिटाचं सूत्र काय? Sine theta upon cos theta. मग आता साइन थिटा किती आहे? साइन थिटा होता अकरा अपॉन एकसष्ट. कॉस थिटा किती होता? साठ अपॉन,
एकसष्ट.
म्हणजे अकरा अपॉन एकसष्ट मल्टिप्लाइड बाय एकसष्ट अपॉन साठ, हे दोन कट हे दोन कट, म्हणजे उत्तर किती आलं? अकरा अपॉन.
सहा.
आणि या पद्धतीमध्ये, या पद्धतीत टॅन थिटा बरोबर opposite side upon adjacent side. याच्या अपोजिट साइड कोण आहे? एबी. ऍडजसंट साइड कोण आहे? बीसी. इथे एबी चा आन्सर आहे पहा, एबी. एबी किती आहे? अकरा एक्स. बीसी किती आहे? एक्स एक्स कट केला तर उत्तर किती आलं? अकरा अपॉन. कळलं का? आता मला विचार करून सांगा, क्वेश्चन नंबर एक मधला पहिला अशाच पद्धतीने सोडवता येईल का? कशाची किंमत दिली आहे क्वेश्चन नंबर एक मधल्या पहिल्यात? पुस्तकात लक्ष नाही क्षेम कल्याणी. कॉसची. कॉस वरून काय काढाल? साइन. आणि साइन आणि कॉस मिळाले की काय येईल? टॅन. त्यातला क्वेश्चन नंबर चार पहा, कशाची प्राइस दिली? साइन नाही, चार पाच मध्ये पाच. कॉसची. कॉस वरून काय मिळेल?
Sine.
आणि साइन वरून Tan.
Tan.
शेवटून दुसरा
Sine.
Sign दिलाय, साइन वरून काय येईल?
Cos.
Cos. आणि कॉस वरून हा पार्ट कळाला का?
Tan.
हो का नाही? पण कळालंय ना? मी त्याच्यातलं शिल्लक टॅनचं ठेवतोय. चला ते पण सांगून देतो तुम्हाला, म्हणजे सगळाच पार्टच संपून जाईल. आणि काळजी करू नका, मी याच्या सगळ्याच्या पीडीएफ तुम्हाला ग्रुपवरती सेंड करतोय.
काय दिलंय पाल? मी टॅनचं उदाहरण घेतोय, त्यातलं एक मधलं. टॅन थिटा बरोबर काय दिलंय? Twenty one upon twenty. आता ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटी वापरायची. ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटी ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिटी काय होती? One plus tan square theta बरोबर काय होता? सेक स्क्वेअर थिटा. असं सूत्र आहे. हे इथे लिहून दिलंय पहा मी तुम्हाला, हे इथे दिसतंय. वन प्लस टॅन बरोबर काय होता? सेक. आता सूत्रात किमती टाकायच्या. देअरफोर वन प्लस टॅनची किंमत किती आहे? एकवीस अपॉन वीसचा स्क्वेअर बरोबर काय आलं? Sec square theta. एकवीसचा स्क्वेअर चारशे एक्केचाळीस, वीसाचा चारशे बरोबर सेक स्क्वेअर थिटा. एक दोन मिनिटं, महान माणसाचा फोन. हॅलो, कुठपर्यंत आहे सर? मग आता इथे परत तिरकस गुणाकार, चारशे प्लस चारशे एक्केचाळीस अपॉन चारशे बरोबर काय आलं? Sec square theta. याची ऍडिशन केली तर आन्सर आलं eight forty one upon four hundred बरोबर सेक स्क्वेअर थिटा. मग देअरफोर सेक थिटा बरोबर आठशे एक्केचाळीस कोणाचा स्क्वेअर आहे? मला वाटतं एकोणतीसचा आहे. करून पाहता का? एकोणतीस मल्टिप्लाइड बाय एकोणतीस, एकोणतीस मल्टिप्लाइड बाय एकोणतीस, twenty nine multiplied by twenty nine. Square पाठ करायला पाहिजे होती तुम्ही सगळ्यांनी रे. Twenty nine multiplied by twenty nine बरोबर आहे का? हा, बरं तुम्हाला, बरं लक्ष द्या, तुम्हाला हे इथे पण काहीतरी लिहून दिलंय. कॉस आणि सेक एकमेकांच्या काय असतात? अपोजिट असतात ना? हे दोघंही एकमेकांच्या अपोजिट असतात. मग therefore cos theta is equal to किती येईल? Twenty upon twenty nine. ही स्टेप कळाली का? आता कॉस मिळाला, आता कॉस वरून काय काढता येईल? साइन. कुठलं सूत्र वापराल आता? Sine square theta plus cos square theta is equal to one. आलं का लक्षात? बरं, आता दुसरी पद्धत, दुसरी पद्धत बोर्डवर लक्ष असेल.
हा ए आहे, हा बी आहे, हा सी आहे आणि हा थिटा डिग्री आहे. मग टॅन थिटा बरोबर याच्या अपोजिट साइड कोण आहे? टॅनच्या अपोजिट, याच्या अपोजिट थिटाच्या समोरची बाजू, थिटाच्या अपोजिट ए बी किंवा बी ए आणि ऍडजेसंट शेजारची बी सी. याची किंमत किती दिली आहे? एकवीस अपॉन वीस.